सकाळी सकाळी बागात आलो, एकदम मस्त वाटतंय.
नमस्कार मंडळी, मी अनिकेत. गावातून शहरात आणि परत गावात आलेला एक इसम. पण काय करणार, या इसमाला गावाकडचंच वातावरण जास्त आवडतं. असो, आज घरामागे चाऱ्यासाठी मका लावायचे, तर म्हटलं तुम्हाला पण सोबत नेऊया.
घरामागच्या वावरामध्ये सरी पाडून ते वावर तयार केलेलं आहे चाऱ्यासाठी मका लावायला. तर आता ती मका लावायची आहे.
हा जो टकटक आवाज येतोय ना, तो मका लागणी यंत्राचा आहे. आता यात मकाचं बियाणं टाकलं की बरोबर एक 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 बी खाली पडत जाते. चिमण्यांची चोच कशी असते तशा आकाराचंच हे असल्यामुळे ती चोच मातीमध्ये जाते आणि उघडते, तेव्हा ते चोचीतून एक एक बी खाली पडते आणि ठराविक अंतरावर बी लागत जातं.
आता मका लावून झाली आहे आणि आई तिकडे आहे ना उरलेली जी मका आहे ती टोचती आहे हाताने, कारण तिथे ना त्या सऱ्या दोन चार सऱ्या आहे ना त्या ओल्या झाल्या जातात, त्याच्यामध्ये मशीन चालत नाही, त्याच्यामुळे आता त्या हाताने टोचावी लागते. आता पाणी पण भरतोय, मोटर चालू केली आणि पाणी सुरू केलेलं आहे, चेंबर उघडलेलं आहे, पाणी चालू आहे. आता एक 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 करून सरी भरली जाईल आणि मग मका लावून होईल. कसं नितळ पाणी दिसतंय बघा.
वावराच्या शेजारी छोटासा शेवगा लावलेला होता, त्याला पण थोडंसं पाणी घातलं. आता जेव्हा पाणी लावलेलं असतं तेव्हा काही सऱ्या लवकर भरता आणि काही सऱ्या उशिरा भरता. तर ज्या लवकर भरलेल्या आहे त्याच्यातलं पाणी उशिरा भरणाऱ्या सऱ्यांमध्ये काढून द्यायचं. ते मागे थोडंसं फोडलं म्हणजे सगळ्या सऱ्या बरोबर भरता.
सकाळी तोडलेल्या लिंबांचं लगेच मका लावून झाल्यावर सरबत पण मिळालं.
अशीच मका लावून झाल्यावर नंतर सगळे शांत बसलो आणि गप्पा मारत बसलो होतो.